नमस्कार, मी प्राध्यापक प्रदीप मोरे ज्ञानदीप अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. ज्ञानदीप अकॅडमीच्या माध्यमातून आपण एक नवीन सिरीज सुरू करत आहोत. यामध्ये आपण रोज एक अलंकार पाहणार आहोत, भाषेचे अलंकार. साधारणतः आपल्या अभ्यासक्रमाला एकूण 23 ते 24 अलंकार आहेत, त्यापेक्षा जास्त आहेत, पण जे अभ्यासक्रमाला आहेत ते 23 ते 24 अलंकार परीक्षेला येण्यासारखे आहेत. यानी हे अलंकार आपण रोज एक एक करून पाहणार आहोत. यातले काही तुमच्या परिचयातले असतील, काही तुमच्या परिचयातले नसतील. तर त्यामध्ये आजच्या सिरीजमधला पहिला आणि महत्त्वाचा अलंकार आपण पाहत आहोत, अर्थांतरन्यास अलंकार. अतिशय सुंदर नावाचा अलंकार आहे. भाषेचे अलंकार एकूण दोन प्रकारचे असतात, एक शब्दालंकार आणि दुसरे अर्थ अलंकार. जेव्हा भाषेला शब्दाच्या माध्यमातून सौंदर्य प्राप्त करून दिलं जातं तेव्हा त्याला म्हणतात शब्दालंकार, आणि जेव्हा भाषेला अर्थाच्या माध्यमातून सौंदर्य प्राप्त करून दिलं जातं तेव्हा त्याला म्हणावं अर्थ अलंकार. आणि अर्थ अलंकारामध्ये हा अर्थांतरन्यास नावाचा एक सुंदर अलंकार आहे. हा अलंकार मुळात तीन स्टेपमध्ये चालतो, तीन पायऱ्यामध्ये चालतो. सर्वप्रथम या अलंकारामध्ये एक विधान केलं जातं, एक विधान केलं जातं आणि ते विधानाला समर्थन देण्यासाठी एखादं उदाहरण दिलं जातं. अगोदर या अलंकारामध्ये एक विधान करायचं, त्या विधानाला समर्थन देणारं एक उदाहरण द्यायचं आणि उदाहरण दिल्यानंतर त्यावरून एक सर्वसाधारण सिद्धांत मांडायचा. असा हा तीन स्टेपमध्ये चालणारा अलंकार आहे. यामध्ये सर्वप्रथम विधान करा, त्यानंतर त्यासाठी उदाहरण द्या आणि विधान करून त्याच्या समर्थनार्थ उदाहरण दिल्यानंतर मग एक सर्वसाधारण सिद्धांत मांडा. म्हणजे या थोडक्यात मी एक उदाहरण सांगतो. एक आपण विधान करूया, कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा वाईट असतो. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा वाईट असतो. आता हे विधान पटवून देण्यासाठी मी एक उदाहरण तुम्हाला देतो गोष्टीचं. हा एक भिकारी आहे, त्याला देवी प्रसन्न झाली आणि म्हणाली मागा काय मागायचंय. तो म्हणाला मला सोन्याच्या मोहरा द्या. तर त्या देवीनं सांगितलं की सोन्याच्या मोहरा जर जमिनीवर पडल्या तर त्याची माती होईल. आणि मग किती मोहरा पाहिजे, म्हणे आणखीन द्या, म्हणे आणखी द्या. असं करत करत त्याची झोळी फाटली आणि सर्व मोहरा जमिनीवर सांडून त्याची माती झाली. आता यावरून आपण एक सिद्धांत मांडू की अति तेथे माती. म्हणजे आपण अगोदर एक विधान केलं, अतिरेक वाईट असतो, मग भिकाऱ्याचं उदाहरण दिलं आणि शेवटी सिद्धांत मांडला की कोणत्याही गोष्टीचा अतिरेक वाईट असतो, म्हणजेच अति तेथे माती. असा हा अलंकार चालतो. मोठं सुंदर उदाहरण आहे पहा. उदाहरण मोठं गोड आहे. बोध खलास न रुचे, बोध खलास न रुचे, आही मुखी दुग्ध होय गरळ.
बोध खलास न रुचे, आही मुखी दुग्ध होय गरळ, श्वान पुच्छ नलिकेत घातले तरी होईना सरळ. बघूया आपण याच्यामध्ये असं विधान केलेलं आहे की बोध खलास न रुचे. खल म्हणजे दुष्ट, बोध म्हणजे चांगलं सांगितलेलं. दुष्ट लोकांना अजिबात आवडत नाही, त्यांच्यामध्ये काही केल्या बदल होत नाही. तुम्ही कितीही त्यांना चांगलं सांगा, त्यांच्यामध्ये बदल होत नाही. मग हे सांगण्यासाठी एक उदाहरण दिलंय, बोध खलास न रुचे. आता उदाहरण काय दिलंय? आही मुखी दुग्ध होय गरळ. बोध खलास न रुचे म्हणजे चांगलं किती सांगितलं तरी वाईट माणसामध्ये फरक पडत नाही. जसं सापाला दूध पाजलं तरी सापामध्ये काही बदल होत नाही, त्याचा दंश करण्याचं तो त्याचा गुण काही सोडत नाही. एक वेळेला त्या दुधाचं विष होतं पण सापामध्ये बदल होत नाही. बोध खलास न रुचे, आही मुखी दुग्ध होय गरळ. सापाला कितीही दूध पाजा त्यामध्ये बदल होत नाही. तसं श्वानपुच्छ नलिकेत घातले तरी होईना सरळ. तसं कुत्र्याचं शेपूट नलिकेत घातलं तरी ते काही सरळ होत नाही. म्हणजे याच्यामध्ये अगोदर विधान केलं, मग उदाहरण दिलं आणि मग त्यावरून सिद्धांत मांडला, कुत्र्याचं शेपूट नळीत घातलं तरी वाकडं ते वाकडंच. ओके, उद्याचा अलंकार उद्या पाहू.